हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आजची रेसिपी तुम्ही बघू शकता, छान असा केक बनवला आहे. हा केक खूप हेल्दी आहे, कारण यामध्ये गव्हाचं पीठ आणि केळं वापरून हे केक आपण बनवला आहे. अगदी हेल्दी आहे. लहान मुलांना तर केक म्हटलं की खूप आवडतो, पण या पद्धतीने हेल्दी पद्धतीचा आपण त्यांना केक बनवून सुद्धा देऊ शकतो आणि तो पण घरच्या घरी आणि कढईमध्ये, ओव्हन वगैरे न वापरता आपण हे कढईमध्ये केलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे छान पिकलेले केळे घेतलेले आहे, 4 केळे मी इथे घेतलेले आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे केळं सोलून घ्यायचं आहे. त्यावरची साल काढून 4 केळं यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अर्धा कप मी इथे साखर घेतलेली आहे आणि वेलची घेतली आहे, 2-3 वेलच्या घेतल्या आहे आणि हे छान मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. स्मूथ असं आपल्याला हे बॅटर तयार झालेलं आहे. हे आपण आता साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपण केक टिनला ऑइल लावून थोडंसं तेलाने ग्रीस करूया आणि त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ आपल्याला इथे डस्ट करून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की छान आपलं बटर पेपरचं इथे काम होणार आहे. छान गव्हाचं पीठ आपल्याला केक टिनला स्प्रेड करून घ्यायचं आहे, या पद्धतीने बघू शकता. त्यानंतर आपण हे आधीच केक करायच्या आधीच हे प्रोसिजर करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये किंवा एक बाउलमध्ये एक चाळण घ्यायची आहे. त्यामध्ये 2 कप आपण जे गव्हाचं पीठ आहे रेग्युलर जे वापरतो पोळी चपातीसाठी ते घ्यायचं आहे. त्यानंतर 1/4 कप आपल्या इथे कोको पावडर घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अर्धा टेबलस्पून बेकिंग पावडर घ्यायचा आहे आणि पाव चमच इथे आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे, म्हणजे खाण्याचा सोडा इथे घ्यायचा आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस चमच्याच्या सहाय्याने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. छान या पद्धतीने चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपण हे सर्व जिन्नस का बरं गाळून घेत आहे की यामुळे आपला गाळून घेतल्यामुळे आपला केक स्पॉन्जी होतो आणि फ्लफी पण होतो. त्यामुळे हे सर्व जिन्नस आपल्याला चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस मी इथे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण 1/4 कप खायचं आपलं रेग्युलरचं तेल घ्यायचं आहे. त्यानंतर बनानाचं इथे प्युरी टाकून घ्यायची आहे, जी आपण पेस्ट केली आहे. इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता आणि यामध्ये आपण जी बनानाचं पेस्ट केली आहे, प्युरी केली आहे, ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला इथे हे एकजीव करून घ्यायचं आहे.
बनाना सर्व पिठाला लागला पाहिजे या पद्धतीने आपलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 कप सुरुवातीला दूध टाकून घ्यायचं आहे आणि हे विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कप दूध आणि त्यानंतर अजून 1 कप दूध इथे आम्ही वापरलेलं आहे. मोजून आपल्याला 2 कप दूध वापरायचं आहे. आणि दूध हे मी ज्या कपाने मी गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच कपाने आपल्याला दुधाचं मेजरमेंट करायचं आहे. म्हणजे गव्हाचं पीठ ज्या मापाने घेतलं आहे त्याच मापाने आपल्याला दूध घ्यायचं आहे. एकूण 2 कप गव्हाचं पीठ होतं आणि 2 कप इथे दूध लागलेलं आहे. दुधाचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, कारण की गव्हाचं पीठचं टेक्स्चर कसं असेल यावर ते अवलंबून आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी लक्षात घेता दुधाचं प्रमाण ॲडजस्ट करायचं आहे. इथे मी छान 2 कप आता दूध टाकून घेतलं आहे आणि हे मिक्स करून घेत आहे. छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. आपला बॅटर छान स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला इथे जितक्या वेळ फेटता येईल त्या पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आणि इथे छोट्या चम्मचऐवजी मी आता मोठा चम्मच घेणार आहे, कारण की छोट्या चम्मचाने हे मिक्सचर एकजीव करायला थोडासा त्रास होत आहे. त्यामुळे मी इथे मोठा चम्मच घेतला आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ जितके जास्त आपण एकजीव करणार आहे त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं. बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी या पद्धतीने ठेवायची आहे आणि छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला इथे वॉलनट घ्यायचे आहे. वॉलनट छान क्रश करून घ्यायचे आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच आता हे बॅटर आपल्याला केक टीनमध्ये पोर करून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. आणि त्याआधी एक काम करायचं आहे की कढईमध्ये मीठ टाकून स्टँड ठेवून 10 मिनटं कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे. त्यानंतर लगेचच हे बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सर्व बॅटर छान एक टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, एअर बबल जे आतमध्ये असेल ते सर्व निघून जातात आणि एकसारखं हे पीठ केक टीनमध्ये बसलं जातं. त्यामुळे जितकं टॅप करता येईल तितकं टॅप करायचं आहे. बघा या पद्धतीने मी दाखवत आहे, पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. छान इथे मी वरनं परत वॉलनट टाकले आहे. छान हेल्दी आपला केक झालेला आहे. त्यामुळे इथे सुरुवातीला मी इथे वॉलनट टाकून घेतले आहे वरून केकच्या वर मी इथे छान बघा या पद्धतीने वॉलनट टाकून घेतले आहे. आणि कढई आधीच प्रीहीट करायला ठेवली होती 10 मिनटं आधी आणि आवर्जून इथे मीठ टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपला केक बेक होण्यासाठी मदत होते आणि छान हीट क्रिएट होतं. आणि वरून असा छान एक वजनदार असं काहीतरी भांडे ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे वाफ इकडे तिकडे जाणार नाही. आणि 45 मिनटं मोजून 45 मिनटं आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे मंद आचेवर. 45 मिनटात छान आपला केक बेक होतो आणि हे बेक झाल्यावर बघू शकता. आणि ही केक टीन कढईच्या बाहेर काढायचं आहे आणि संपूर्ण हा केक थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर हे कट करून घ्यायचा. बघू शकता किती छान आपला केक तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.